यानंतरची बातमी आहे झेडपी निवडणुकीसंदर्भातली. महाराष्ट्रात जिल्हा परिषद निवडणूक अध्यक्षपदासाठी आरक्षण जाहीर करण्यात आले आणि त्यामुळे आता राजकीय हालचालींनाही वेग आलाय. सर्वच राजकीय पक्षांनी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी आता धावाधाव करायला सुरुवात केली आहे.
महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषद अध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर करण्यात आलंय. दिवाळीनंतर निवडणुकांच्या तारखा जाहीर होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीनं सर्वच राजकीय पक्षांनी कंबर कसली आहे. त्यातच आता जिल्हा परिषद अध्यक्षपदासाठी आरक्षण जाहीर झालंय. हे आरक्षण जाहीर झाल्यानं अनेकांच्या आशांवर पाणी फिरलंय, तर अनेकांच्या आशा पल्लवित झाल्यात. ठाण्यामध्ये सर्वसाधारण महिलेला आरक्षण जाहीर झाले. पालघर अनुसूचित जमाती, रायगड सर्वसाधारण, रत्नागिरी ओबीसी महिलेसाठी, सिंधुदुर्ग सर्वसाधारण, नाशिक सर्वसाधारण, धुळेमध्ये ओबीसी महिलेला आरक्षण जाहीर झाले. नंदुरबार अनुसूचित जमाती, जळगावमध्ये सर्वसाधारण, अहिल्यानगर अनुसूचित जमाती महिलेसाठी, pune सर्वसाधारण, Satara मध्ये ओबीसी महिलेसाठी आरक्षण जाहीर झालंय. Sangli सर्वसाधारण महिला, सोलापूर ओबीसी, कोल्हापूर सर्वसाधारण महिला, छत्रपती संभाजीनगर सर्वसाधारण, जालना ओबीसी महिलेसाठी, बीडमध्ये अनुसूचित जाती महिलेसाठी, हिंगोली अनुसूचित जाती तर नांदेडमध्ये ओबीसी, धाराशिव ओबीसी महिलेसाठी आरक्षण जाहीर झालंय. लातूर सर्वसाधारण महिला, अमरावती सर्वसाधारण महिला, अकोला अनुसूचित जमाती महिलेसाठी, परभणीमध्ये अनुसूचित जाती, वाशिम अनुसूचित जमाती महिलेसाठी, बुलढाणा आणि यवतमाळमध्ये सर्वसाधारण. नागपूरमध्ये ओबीसीसाठी सोडत जाहीर झाली. वर्धामध्ये अनुसूचित जाती, भंडारा ओबीसी, गोंदिया सर्वसाधारण महिला, चंद्रपूर अनुसूचित जाती महिला तर गडचिरोलीमध्ये सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षण जाहीर झालंय. राज्यात दिवाळीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक पार पडणार आहे. यासाठी राजकीय पक्षांसह आता निवडणूक आयोगानं सुद्धा तयारीला सुरुवात केल्याचं पाहायला मिळतंय. आयोगाकडून जिल्हा परिषद अध्यक्षपदासाठी आरक्षण जाहीर करण्यात आलंय. त्यामुळे आता राजकीय पक्षांना आपापली रणनीती तयार करण्यास मदत होणार आहे. आता आगामी काळात लवकरच जिल्हा परिषद निवडणुकांचं वेळापत्रक देखील जाहीर होण्याची शक्यता आहे. Bureau report, Zee 24 Taas.